सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
मान तालुक्यात चार ग्रामपंचायतींना इमारत बांधणीसाठी 90 लाख रुपयांचा निधी, मंत्री जयकुमार गोरेंचं आणखी एक भरीव पाऊल. माण खटाव विधानसभा मतदारसंघातील ग्रामपंचायतीच्या सशक्तीकरणासाठी ग्रामविकास मंत्री जयाभाऊंनी आणखी एक भरीव पाऊल उचललं आहे. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून आणि मान्यवर पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी जयकुमार गोरेभाऊ यांच्याकडे केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना अंतर्गत माण खटाव विधानसभा मतदारसंघातील चार ग्रामपंचायतींना कार्यालय बांधणीसाठी एकूण 90 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. मान तालुक्यातील सुरूपखानवाडी तालुका मान ग्रामपंचायत इमारत 20 लाख रुपये निधी, आंधळी तालुका मान ग्रामपंचायत इमारत 25 लाख रुपये निधी, ढाकणे ग्रामपंचायत इमारत 25 लाख रुपये आणि पिंगळी खुर्द ग्रामपंचायत इमारत 20 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. ग्रामपंचायत कार्यालयाच्या सक्षम उभारणीमुळे स्थानिकांना अधिक चांगल्या सुविधा मिळणार असून प्रशासकीय कामकाज अधिक वेगवान व पारदर्शक होण्यासाठी मदत होणार आहे.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.